नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक संदीप जोगदंड आपलं परत एकदा SJ Commerce Info या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कालच्या तासामध्ये आपण पाहिलं की विश्लॉट टेलर यांची सिद्धांत किंवा त्यांची तत्वे शास्त्रीय प्रश्नांची कोणकोणती आहेत ते आपण कालच्या तासामध्ये सुरुवात केली होती. त्यामध्ये त्यांची तत्वे पाहिल्यानंतर आपण त्यांची तंत्रे देखील आपण या ठिकाणी पाहत होतो. मग ती तंत्रे पाहत असताना आपण साधारणतः या ठिकाणी थकवा अभ्यास या मुद्द्यापर्यंत या ठिकाणी मुद्दे पाहिले होते. त्याचबरोबर साधने व उपकरणांचे मानकीकरण म्हणजे व्यवसायामध्ये जेवढी काही साधनसामग्री आहे त्याचा वापर आपण किती प्रमाणामध्ये करायला पाहिजे यापर्यंत आपण मुद्दे खालच्या तासामध्ये पाहिले होते. तर यामध्ये साधने व उपकरणांचे मानकीकरण म्हणजे नेमकं काय की त्या व्यवसायामध्ये जेवढे काही उपकरणं आहेत किंवा जेवढी ती साधनसामग्री आहे त्या साधनसामग्रीचा पुरेपूर वापर किंवा त्या त्या ठिकाणचं वातावरण कसं असायला पाहिजे किंवा जे कर्मचाऱ्यांमध्ये काम करत असताना जे काही थकवा या ठिकाणी येत असतो. आता थकवा कसा येत असतो की साधारण त्यांचं काम करत असताना माणूस तर मशीन नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मग त्यामुळे त्यांना थोड्या प्रमाणात का होईना त्यामध्ये आराम मिळाला पाहिजे. त्यासाठी वेगवेगळी साधनसामग्री आपण आपल्या व्यवसायामध्ये वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता आपण दिवसेंदिवस पाहतो की व्यवसायामध्ये जे काही नवीन नवीन मशिनरी येत आहेत त्यामुळे मानवावरचं जे काही माणसाचं काम करण्याचा लोड आहे ते काही प्रमाणात कमी झालेला आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. त्यानंतर पुढचं तंत्र या ठिकाणी सांगितलेलं आहे ते म्हणजे वैज्ञानिक कार्यरचना. आता वैज्ञानिक कार्यरचना म्हणजे काय की दिवसभरामध्ये आपल्याला जेवढं काही काम करायचे त्याची जी काही क्षमता आहे ते काम कसं असायला पाहिजे की कामगारांच्या त्यांच्या क्षमतेपेक्षा कमी दर्जाचे काम करण्यापासून रोखण्यासाठी वैज्ञानिक पद्धतीची कार्यरचना करणे महत्त्वाचे. म्हणजे कसं असतं की आता प्रत्येक काम हे कर्मचाऱ्याकडून करून न घेता तर त्या कामासाठी आपल्याला जर काम अतिशय छोटं असेल तर त्या ठिकाणी एखाद्या रोबोटची सुविधा आपल्या सर्वांना माहिती आहे. दिवसेंदिवस विज्ञानाने जे काही प्रगती केलेली आहे त्यामुळे त्याचाही वापर आपल्याला वैज्ञानिक कार्यरचनासारखा कसा आपल्या आपल्या व्यवसायामध्ये करता येईल याचा विचार विश्लॉट टेलर यांनी आपल्या तंत्राच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर त्यांनी पुढचा मुद्दा सांगितलेला की वैज्ञानिक निवड व प्रशिक्षण. आता वैज्ञानिक निवड म्हणजे काय की व्यवसायामध्ये जे काही नवीन नवीन साधनसामग्री येतात तर त्या साधनसामग्रीचा वापर आता जसं आपल्याला माहिती आहे की पूर्वीचे जे कर्मचारी आहेत त्यांना व्यवसायामध्ये नवीन साधनसामग्री काय आली किंवा ज्यांना ती साधनसामग्री हाताळता येईल अशाच व्यक्तींना आपण आपल्या व्यवसायामध्ये नियुक्त करता यायला पाहिजे.
किंवा नवीन काही व्यक्ती असेल किंवा जे काही जुने व्यक्ती आहेत व्यवसायामध्ये काम करणारे कर्मचारी वर्ग, तर त्यांना काय केलं पाहिजे, त्या कामाचं पूर्णतः ट्रेनिंग म्हणजे त्या ठिकाणी प्रशिक्षण अगोदर देणं आणि प्रशिक्षण दिल्याच्या नंतरच त्यांच्याकडून ते काम कसं करून घ्यावं याचं पूर्ण प्रशिक्षण त्यांना अगोदर दिलं जावं. त्याच्यानंतरच त्यांची म्हणजे जेणेकरून काय होईल, त्यांना अगोदर आपण प्रशिक्षण जर दिलं तर त्यांना ते काम करण्यास मदत होऊ शकते. त्यामुळे अगोदर प्रशिक्षण देणं गरजेचं आहे आणि निवड त्या प्रशिक्षणामधून त्यांची ज्यांचं काम चांगल्या पद्धतीने होईल त्यांना त्या ठिकाणी कामासाठी निवड करण्यात यावी असं आपल्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न या मुद्द्याच्या माध्यमातून केलेला आहे. त्यानंतर पुढचं तंत्र या ठिकाणी सांगितलं ते म्हणजे कार्यात्मक संस्था. आता टेलर यांच्या संकल्पनेनुसार नियोजन अंमलबजावणीपासून वेगळे केले आहे. याचाच अर्थ कामाचे व्यवस्थापन व परीक्षण करणाऱ्या व्यक्ती या भिन्न असतात. आता कसं असतं की व्यवस्थापन करणारा व्यक्ती वेगळाच असतो आणि त्याचं प्रशिक्षण म्हणजे त्याचं व्यवस्थापन करणारा वेगळी व्यक्ती आणि काम करणारा व्यक्ती या दोन्हीमध्ये फरक आहे. कारण व्यवस्थापन करायची व्यक्ती एकाच्या हातात असतं, तर प्रशिक्षण हा दुसऱ्या व्यक्ती करत असतो. यामध्ये दोन भिन्न परीक्षकाकडून हे प्रशिक्षण या ठिकाणी करावं लागतं. म्हणजे प्रशिक्षण करत असताना साधारणतः आपल्याला ते त्याचं नियोजन अगोदर होणं गरजेचं आहे. कारण नियोजनाशिवाय कुठलंही काम या ठिकाणी सहज नसतं. ते नियोजन स्तरावर कसं करायचं, त्यामध्ये मार्ग कारकून एका मशीनवरून दुसऱ्या मशीनवर काम दुसऱ्या मशीनवर कसे सरकते हे सांगतो. म्हणजे एका जर काम एका व्यक्तीने करायचे किंवा एका मशीनवर दुसऱ्या, आता व्यवसायामध्ये आपण पाहतो जे काही मशिनरी पॅकिंग वगैरे होतात ते एका ठिकाणाहून दुसऱ्या मशीनवर कसे जातात ते त्याचंही आपल्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये सूचना, लिपिक काम पूर्ण कसे करायचे याच्या सूचना देतो. आता जे काही व्यवसायामध्ये असणारे लिपिक आहेत ते काम कसं करायचं, किती प्रमाणात करायचं याचं तो त्या ठिकाणी सूचना देत असतो वारंवार. त्यानंतर तुम्हाला वेळ आणि किंमत, खर्च कारकून काम पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ निर्धारित करतो. आता काम कुठलं जर केलं तर आपल्याला वेळेमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे, कारण ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये त्या वस्तूला मागणी आहे, अगोदरच तुम्ही जर ते काम पूर्ण केलं तर ते त्याचा तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुढचा मुद्दा सांगितलं म्हणजे शिस्त, कामगार कारखान्याच्या नियमाप्रमाणे काम करत असल्याचे सुनिश्चित करणे. तर व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे जर शिस्त असेल त्या ठिकाणी कर्मचारी कसा असतात, वेळेवर येणे, वेळेवर काम करणे, अशा बऱ्याचशा बाबी, त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी होऊ शकतं आणि त्या ठिकाणी चांगलं वातावरण असतं.
त्या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी व्यवस्थापन चांगलं झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. हे झालं नियोजन स्तरावरती. त्यानंतर तुम्हाला ठिकाणी अंमलबजावणी स्तरावर. आता अंमलबजावणी कशी करायची? तुमचा गट प्रमुख जे आहे तो प्रत्यक्षात काम करून घेतो. आता जो गट प्रमुख आहे तो प्रत्यक्षात काम करून घेतो म्हणजे नेमकं कसं असतं हे आपण सुरुवातीच्या काही मुद्द्यामध्ये पाहिलेलं आहे. व्यवस्थापन करत असताना कर्मचारी, कामगार असेल, मालक असेल यांच्यामध्ये संघभावना असायला पाहिजे. म्हणजे जो गटप्रमुख असला किंवा जो मालक असला मग त्यांना असं म्हणून मी स्वतःच मालक आहे तेव्हा मीच जे काही करेल ते करेल किंवा बाकीच्यांनी काम करायला पाहिजे. मग त्यानं काय करायला पाहिजे की स्वतः त्या ठिकाणी जर पुढाकार घेतला तर नक्कीच कर्मचाऱ्याच्या देखील मनात त्यांच्याविषयी आदर या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. त्यानंतर वेग प्रमुख म्हणजे काम ठरलेल्या वेळेत पूर्ण होईल याची काळजी घेतो. त्या ठिकाणी काम करण्यासाठी देखील जी काही आहे त्या याच्यावरती समजा मशीन जबाबदारी असेल त्याचा वेग नेमका किती असायला पाहिजे यासाठी देखील ठराविक व्यक्तीची नियुक्ती त्या ठिकाणी केली असते. मग त्यामुळे तो काय करतो, याचा नेमका वेग किती असायला पाहिजे, कारण वेगावरती देखील असतं की तुमच्या मशिनरीचं काम कशा पद्धतीने ठिकाणी होऊ शकतं. त्यानंतर दुरुस्ती प्रमुख. आता दुरुस्ती म्हणजे काय, की व्यवसायामध्ये जे काही यंत्रणा आहे ते त्याची दुरुस्ती नेमकी कधी करायला पाहिजे, कारण कसं असतं की मशिनरीमध्ये कधी ना कधी काहीतरी फॉल्ट या ठिकाणी होत असतं. जसं व्यक्ती देखील नेहमी आपण व्यायाम वगैरे केला नाही तर आपण कधीतरी आजारी पडू शकतो, तसं यंत्रसामग्री आहे तिला पण नेहमी सर्व्हिसिंग त्या ठिकाणी करणं गरजेचे असतं. याची काळजी देखील त्या दुरुस्ती प्रमुखाला घ्यावी लागते. त्यानंतर आहे निरीक्षक, म्हणजे काम पूर्वनिर्धारित मानकानुसार होण्याची शाश्वती देतो. आता काम कसं आहे की आपल्याला पूर्वनिर्धारित ठिकाणी करता यायला पाहिजे, म्हणजे त्या कामाचे नियोजन अगोदर आपल्याला करता यायला पाहिजे. तरी असे आपल्याला ठिकाणी फॉर्मलची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर इथलं पुढचं तत्व जे तंत्र जे पण दिलेलं आहे, विभेदात्मक दर वेतन योजना. आता विभेदात्मक दर वेतन योजना ही नेमकी काय आहे, तर यामध्ये आपल्याला साधारणतः कामगार हे प्रमाणित उत्पन्न मिळवण्यासाठी प्रेरित असतात. म्हणजे आता जे काही काम करणारे कर्मचारी असेल, कोणी का असेल, प्रत्येकजण कशासाठी आला की आपल्याला काही ना काहीतरी मोबदला या ठिकाणी असायला पाहिजे. आणि व्यवस्थित ठिकाणी मोबदला कसा असायला पाहिजे की प्रत्येक व्यक्तीचं ज्याचं जास्त काम आहे त्याला जास्त वेतन, तर या प्रमाणामध्ये असायला पाहिजे. म्हणजेच प्रमाणित मानकापेक्षा जास्त काम पूर्ण करणाऱ्या कामगारांना उच्च दर्जाचा प्रस्ताव दिला जातो. याउलट जर एखादा कामगार निर्धारित मानकापेक्षा कमी काम करत असेल तर अशा मानकाला कमी प्रमाणात वेतन दिले जाते. या तंत्रज्ञानामुळे काय होतं, कामगारांना उच्च प्रतीची कामगिरी पूर्ण करण्यासाठी व अधिक वेतन मिळण्यासाठी प्रेरणा मिळते. आता जर त्या ठिकाणी व्यवसायामध्ये जर हा मुद्दा खरोखर लागू झाला तर काय होऊ शकतं, त्या व्यक्तीला वाटतं की आपण जे काही काम करत आहोत, आपण केलेल्या कामाचा मोबदला आपल्याला योग्य तो मिळत आहे. तर अशा रीतीनं आपल्याला ठिकाणी ही फ्रेडरिक विन्स्लो टेलर यांची व्यवस्थापनाची तत्वे आणि तंत्रे हे मुद्दे या ठिकाणी पाहिलेले आहेत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे असे हे दोन मुद्दे आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. ते हेनरी फेयॉलची व्यवस्थापनाची तत्वे आणि दुसरं आहे ते म्हणजे फ्रेडरिक विन्स्लो टेलर यांची शास्त्रीय व्यवस्थापन तत्वे. त्याचबरोबर तुम्हाला रिकाम्या जागेमध्ये हा प्रश्न वारंवार विचारला जातो की शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक कोण आहे आणि आधुनिक व्यवस्थापनाचा जनक कोण आहे. तर यामध्ये जर आपलं उत्तर जर काय असेल तर हेनरी फेयॉल हा तुमचा आधुनिक व्यवस्थापनाचा जनक आहे. त्यांनी व्यवस्थापनाची 14 तत्वे आपल्या ठिकाणी सांगितले. तर कोणकोणती तत्वे आहेत हे आपण सुरुवातीलाच या ठिकाणी पाहिलेले की कामाची विभागणी असेल, अधिकार जबाबदारी, शिस्तीचे तत्व, आदेशातील एकवाक्यतेचे तत्व, हे सर्व मुद्दे आपण सुरुवातीला ठिकाणी पाहिलेले होतं. त्याचबरोबर फ्रेडरिक विन्स्लो टेलर यांचा शास्त्रीय व्यवस्थापन सिद्धांत म्हणून यांना या ठिकाणी शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक या नावाने या ठिकाणी ओळखल्या जातं. तर अशा रीतीने आपला हा पहिला टॉपिक या ठिकाणी संपलेला आहे. आता आपल्याला लागलीच हा तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीलाच याच्यामध्ये दिलेली पहिलीच रिकामी जागा तुम्हाला दिलेली की शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक नेमकं कोणाला ओळखलं जातं. तुम्हाला प्रश्न पहिला दिलेला शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक कोणाला म्हटलं जातं, तर त्याचं नक्कीच आपलं उत्तर जर आपण पूर्ण अभ्यास चांगला केला असेल तर काय होऊ शकतं या ठिकाणी आपल्याला FW Taylor हे या ठिकाणी येऊ शकतं. तर अशा रीतीने आपला असे बरेचसे मुद्दे तुमच्या याच्यातून आपल्या ठिकाणी पाहायला मिळतील. तर यानंतर आता आपल्याला पुढचा टॉपिक आपल्याला लागलीच चालू करायचा आहे, जिचं नाव आहे व्यवस्थापनाची कार्य आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. तर व्यवस्थापनाची कार्य आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची असल्याचे आपल्या ठिकाणी सांगता येतील, कारण त्याशिवाय आपल्या दैनंदिन व्यवहारामध्येही आपल्याला बरेचसा उपयोग याच्या माध्यमातून पाहायला मिळू शकतो. आता ह्याच्यामध्ये व्यवस्थापनाची कार्य नेमकं कोणकोणते ते कार्य आपण आकारामध्ये देखील काही प्रमाणामध्ये देखील पाहिले होते. आता व्यवस्थापन म्हणजे नेमकं काय हे सुरुवातीला काही प्रमाणामध्ये आपण इथे जाणून घेणं गरजेचं आहे. आता व्यवस्थापन करणं म्हणजे नेमकं काय करणं, तर आपल्याला एखादं कार्य करायचं आहे त्याचं पूर्वनियोजन आपण अगोदरच्या ठिकाणी करायला पाहिजे. हे त्याचं म्हणजे जे काही उद्दिष्ट आपल्याला साध्य करायचं तर त्याचं नियोजन जर आपण अगोदरच चांगल्या पद्धतीने जर केलं तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी चांगला फायदा झाल्याचा पाहायला मिळू शकतो. म्हणून नियोजन ही आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. म्हणजे व्यवस्थापनाचे आपल्याला जे काही कार्य सांगितलेले होतं, नियोजन, संघटन, समन्वय, नियंत्रण, हे पूर्णच्या पूर्ण कार्य, या सर्व कार्यांची सुरुवातच आपल्या ठिकाणी नियोजनापासून झाल्याचे पाहायला मिळू शकते. कारण नियोजन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर जास्त वेळ न लावता आपण आता नियोजनाला ठिकाणी सुरुवात करणार आहोत. तर नियोजन हे व्यवस्थापनाचं मूलभूत कार्य आहे हे आपल्या ठिकाणी सांगता येतं. किंवा कुठल्याही प्रकारे आपल्याला एखादे कार्य करायचे तर त्यासाठी नियोजन जर आपण चांगल्या पद्धतीने जर केलं तर नक्कीच आपल्याला चांगला फायदा या ठिकाणी होऊ शकतो. कारण नियोजन म्हणजे काय, थोडक्यात आपण त्याची प्रस्तावना पाहिल्याच्या नंतर आता आपण त्याचं नियोजनाचे महत्त्व आपण या ठिकाणी पाहू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नियोजन हा मुद्दा किंवा व्यवस्थापनाची सर्व कार्य जर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये याचा पुरेपूर वापर जर केला तर नक्कीच आपण चांगल्या पद्धतीने कार्य या ठिकाणी करू शकतो. हे जे कार्य आहे तर हे तुम्हाला फक्त तुमच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातूनच नाही तर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये देखील याचा वापर आपल्या ठिकाणी करता येऊ शकतो. त्यामध्ये नियोजनाचे महत्त्व पाहत असताना आपल्या ठिकाणी पहिलंच महत्त्व आपल्या ठिकाणी दिलेलं आहे पहा, स्पष्ट उद्दिष्टे निर्धारित करण्यास मदत करते. आता व्यवसायाच्या दृष्टिकोनातून जर विचार जर केला या मुद्द्याचा तर आपल्याला त्या व्यावसायिकाला प्रत्येक प्रत्येक व्यावसायिकाचं उद्दिष्ट काय असतं की आपल्याला नफा मिळायला पाहिजे. आणि मग नफा मिळवायचं म्हटलं की आपल्या सर्वांना माहिती आहे की मार्केटमध्ये आज भरपूर प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन झालेलं आहे. या कॉम्पिटिशनमध्ये टिकून राहायचं असेल तर आपल्याला गुणवत्ताही चांगली देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपले ग्राहकही जास्त प्रमाणात इथे असायला पाहिजे. हे सर्व उद्दिष्टे जर आपल्याला साध्य करायचे असेल तर त्याच्या अगोदर आपण सुरुवातीपासूनच नियोजन या ठिकाणी करायला पाहिजे. जेणेकरून आता तुमच्या व्यवसायामध्ये जर विचार जर केला त्या व्यावसायिकाला काय होतं तर एकदम सुरुवातीलाच त्याला नफा मिळत नाही, तर त्याला सध्याची परिस्थिती काय आहे त्या परिस्थितीमधून कुठेतरी त्याला काही चुका होत असतील तर त्या चुका अगोदर सुरुवातीला नुकसान म्हणजे लॉस जर झाला तर त्याला या ठिकाणी त्याच्यामधून काहीतरी शिकायला मिळू शकतो. परंतु बरेचसे व्यक्ती काय करतात की व्यवसाय सुरू करतात आणि सुरुवातीलाच नुकसान जर झालं की लागलीच तो बंद करतात. तर तो बंद न करता ते झालेलं नुकसान कसं भरपाई करायचं, म्हणजे आपण अशी कोणती चूक केली की ज्यामुळे ते नुकसान झाले, तर ते नुकसान भरपाई करता यावी यासाठी त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा ही करणं अत्यंत गरजेचं आहे. यालाच आपल्याला नियोजन असं आपल्या ठिकाणी म्हणता येईल. त्यानंतर तुम्हाला पुढचं कार्य जे आहे ते म्हणजे दिशा दर्शविते. आता दिशा दर्शविते म्हणजे काय असतं की नियोजन तुम्ही जर केलं तर त्या नियोजनाच्या माध्यमातून तुमचं जे काय भविष्यातलं ध्येय आहे ते काय असू शकतं हे आपल्या ठिकाणी नक्कीच आपल्याला पाहायला मिळू शकतं. म्हणजेच जे काही तुम्हाला उद्दिष्ट साध्य करायचं आहे तर ते का कोणत्या पद्धतीनं त्याचं आपण जर नियोजन जर केलं, आता याचा विचार जर केला तर ह्या मुद्द्याचा, जसं तुम्हाला परीक्षेचं पण तुम्हाला माहिती आहे की आपल्याला अगोदरच आपण अभ्यास जर केला तर आयत्या वेळेस पेपर कसा येईल, पेपर अवघड येईल, टक्केवारी कमी पडली याचा विचार न करण्यापेक्षा अगोदरच सुरुवातीपासून जर अभ्यासाचं पूर्ण आपण नियोजन जर केलं तर तुमच्या वेळेमध्ये अभ्यासही पूर्ण होईल आणि तुमची टक्केवारी देखील तुम्हाला सुधारण्यास मदत होऊ शकते. हे तुमचं दुसरं महत्त्व आपल्या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर तुमचं कार्यक्षमतेमध्ये वाढ. जर आपण चांगल्या पद्धतीने जर व्यवस्थापन जर केलं तर नक्कीच आपला जे काम करण्याच्या बाबतीत जो उत्साह आहे तो चांगल्या पद्धतीने आपल्याला वाढण्यास मदत होऊ शकते. त्यामुळे भविष्यकाळात कर्मचाऱ्यांच्या कामामध्ये या ठिकाणी नक्कीच सुधारणा देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणजेच संघटनेच्या दृष्टिकोनातून व्यवस्थापन करणं हे अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे काय होतं की कर्मचारी योग्य मार्गदर्शक सूचनाचे ठिकाणी पालन करू शकतो आणि कामावरती जास्त तो लक्ष केंद्रित करून त्या ठिकाणी जे काही नफा हे उद्दिष्ट आहे व्यवसायाचं ते आपल्याला साध्य करता येऊ शकतं. त्यानंतर तुमचं पुढचं महत्त्व जे आहे ते म्हणजे जोखीम कमी करणे. आता जोखीम म्हणजे कसं असतं का, आता जसं की आपण कुठं रस्त्याने जात असताना आपल्याला रस्ता कसा आहे हे आपण अगोदरच जर माहिती असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीने प्रवास करता येतो. पण रस्ताच जर आपल्याला माहिती नसेल, रस्ता खराब असतो, खूप काही अडचणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. रस्ता माहिती नसेल तर आपण दुसरीकडे जाऊ शकतो. तर त्यामुळे व्यवसायाचे योग्य व्यवस्थापन करण्यासाठी आपण त्याचं जर नियोजन चांगल्या पद्धतीने जर केलं तर त्या नियोजनामध्ये आपल्याला भविष्यात कोणती कामे करायची आहेत त्याचा आपल्याला अगोदरच अंदाज त्या ठिकाणी नक्कीच येऊ शकतो. म्हणजेच व्यवसायामध्ये अनिश्चित घटना, आता अनिश्चित घटना म्हणजे कोणत्या आहेत, जसं आपल्याला माहिती आहे मागं कोरोनासारखी परिस्थिती आपल्याकडे उद्भवली होती. तर ही परिस्थिती कशी आपल्याला सांगून काही येत नाही. त्यामुळे आपण त्यासाठी अगोदरच आपल्याकडे अधिकृत भांडवल आपल्याकडे असेल तर आपल्याला व्यवसायामध्ये येणारे जे काही धोके येतं ते आपल्याला टाळता येऊ शकतात. परंतु काही धोके असे येतात की त्याचा आपला अनुमान किंवा अंदाज लावता येत नाही. काही धोक्याचा मात्र आपल्याला नक्कीच अंदाज या ठिकाणी लावता येऊ शकतो. त्यामुळे त्याच्यावरती जोखीम कशी कमी करता येईल याचाही विचार आपण या ठिकाणी अगोदर जर नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीने आपल्याला ते करता येऊ शकतो.
त्यानंतर तुम्हाला पुढचं जे महत्त्व आहे ते म्हणजे उपलब्ध साधनांचा पर्याप्त वापर. तर व्यवसायामध्ये काम करणारे जे काही कर्मचारी असतील, कामगार वर्ग असेल किंवा यंत्रसामग्री असेल, हे कसे येतं की जेवढे कामासाठी लागतील तेवढेच त्या ठिकाणी असायला पाहिजे. तर मग हे कधी शक्य होईल की ज्यावेळेस तुम्ही त्याचं नियोजन चांगल्या पद्धतीनं केलं असेल. म्हणजे नियोजनामुळे काय होतं की तुमच्याकडे उपलब्ध असणारी साधन सामग्री नेमकी किती आहे आणि आपल्या कामासाठी लागणारे कर्मचारी असेल, कामगार असेल, प्रत्येकाला काम आपण कसं विभागून द्यायचं हे आपण मागच्या टॉपिकमध्ये हेनरी फेयोल यांनी आपल्या त्यांच्या तत्वाच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग त्यामुळे आपल्याला नेमके व्यवस्थापन कसं करायचं हे ह्यासाठी योग्य ते नियोजन अगोदर करणं गरजेचं आहे. कारण नियोजनच कुठल्याही कार्याच्या ठिकाणी सुरुवात आपल्या ठिकाणी करता येऊ शकते. त्यामुळे योग्य तेच नियोजन जर आपण केलं तर कोणत्या सामग्रीचा वापर आपल्याला कुठं करायचा आणि किती करायचा हे आपल्याला याची मदत होऊ शकते. आणि हे जर केलं तर आपल्याला पुढचाच मुद्दा ठिकाणी दिला जाते म्हणजे निर्णय घेण्यास मदत करते. तर बऱ्याच वेळेस बऱ्याच व्यक्तींना काय होत असतं की व्यवसायामध्ये एखादा निर्णय घ्यायचा आहे, मग कोणता निर्णय आणि कधी घ्यायचा आहे हे त्यांना सांगणं थोडं कठीण जातं. त्यामुळे योग्य तो निर्णय घ्यायचा असेल तर आपल्याला नियोजन चांगल्या पद्धतीने किंवा सकारात्मक आणि नकारात्मक. आता बरेच व्यक्तींच्या मनात असा संभ्रम होतो, कधी कधी व्यवसायामध्ये अशी परिस्थिती निर्माण होते की आपण कोणता निर्णय घ्यायचा, कारण निर्णय कुठला जरी घेतला तर कधी कधी तो आपल्याला फायदेशीर ठरतो, कधी आपल्याला नुकसानकारक देखील ठरतो. त्यामुळे निर्णय नेमका कसा घ्यायचा असेल तर त्याचा आपण पूर्वनिर्धारित ध्येय जर साध्य करण्यासाठी आपण जर त्याचा अगोदरच नियोजन केलं असेल तर आपल्याला योग्य तो निर्णय आणि योग्य त्यावेळीच घ्यावा लागतो आणि तो घेता देखील येतो. कधी कधी कसं असतं की निर्णय घेतलेला कधी फायदेशीर ठरतो, कधी नुकसानदायक देखील ठरल्याचं आपल्याला ठिकाणी पाहायला मिळू शकतो. त्यामुळे जर आपण चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन जर केलं, म्हणजे नियोजन अगोदर जर केलं तर त्याचा नक्कीच निर्णय घेण्यासाठी देखील आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यानंतर पुढचा मुद्दा तुम्हाला सांगितला आहे म्हणजे नियंत्रणासाठी मानके ठरविण्यास उपयुक्त. आता नियंत्रण हे तुमच्या व्यवस्थापनाचं सगळ्यात शेवटचं कार्य आहे. म्हणजे हे कार्य कधी शक्य होईल तुम्ही ज्यावेळेस नियंत्रण करता. आता नियंत्रण म्हणजे काय, तुम्ही अगोदर नियोजन करता तर त्यावेळेस शेवटी नियंत्रण आपल्याला हे पूर्ण करता येऊ शकतं. म्हणजे आपल्याला जे काही काम करायचं आहे त्या कामामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये चुका उणिवा काही असतील तर ते आपल्याला काढता येऊ शकतात. कशातून, तर त्याचं आपण अगोदर नियोजन जर केलं असेल तर. म्हणजे हे अशा प्रकारचे तफावत आपल्याला नियंत्रणाच्या माध्यमातून आपल्याला भरून काढता येते. जर आपण चांगल्या पद्धतीने नियोजन जर केलं तर नक्कीच त्यावरती नियंत्रण देखील चांगल्या पद्धतीने झाल्याचं आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्यामुळे कामाच्या ठिकाणी देखील जर चांगल्या पद्धतीने आपल्याला शिस्त जर लावायची असेल तर ही नियंत्रणाची मानके ही देखील आपल्यासाठी उपयुक्त या ठिकाणी ठरत असल्याचं आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुढचं जे महत्त्व आहे ते म्हणजे सर्व कार्याचा समन्वय साधन. आता सर्व कार्याचा समन्वय साधने म्हणजे नेमकं काय असतं की जसं की आपल्याला व्यवस्थापन करायचं म्हटलं की व्यवस्थापन म्हणजे नियोजन केलं म्हणजे सर्व काही झालं असं काही होत नाही. त्यासाठी व्यवस्थापनाची जी काही सर्वच्या सर्व कार्य आहेत त्या सर्वच कार्याचं आपल्याला एकत्रित या ठिकाणी पालन करणं गरजेचं आहे. कारण फक्त नियोजन केलं म्हणजे कागदोपत्री आपण लेखी लिहून ठेवतात. बरेचसे विद्यार्थी काय करतात, घरी लिहून ठेवतात आपल्याला इतक्या इतक्या वेळेत अभ्यास करायचा आहे, किंवा बरेच जण म्हणतात की उद्यापासून अभ्यास करायचा, परंतु शेवटी परीक्षा जवळ येते परंतु अभ्यासाचा काही मुहूर्त लागत नाही. म्हणजेच त्या ठिकाणी आपण काय केलेलं, फक्त नियोजन केलं ते कागदोपत्री, त्याचं मात्र नियंत्रण आपण केलेलं नसतं. मग नियंत्रण कधी झालं असं म्हणता येईल की आपण प्रत्येक विषयाचं योग्य तो वेळी अभ्यास केला. तसंच व्यवस्थापनामध्ये देखील व्यावसायिकाला काय करावं की व्यवस्थापनाचं नियोजन फक्त कागदोपत्री न करता ते प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी या ठिकाणी करावी लागते आणि प्रत्यक्षात अंमलबजावणी जर केली तरच ते व्यवस्थापनाचे कार्य सिद्ध झाल्याचं आपल्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. त्यानंतर व्यवस्थापनाची इतर कार्य सुलभ करते. जर आपण नियोजन चांगल्या पद्धतीने जर केलं तर व्यवस्थापनाची इतर कार्य देखील आपल्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पाडता येऊ शकतात. त्यामध्ये जोपर्यंत नियोजन आपण योजना तयार होत नाही तोपर्यंत संघटन, कामगार व्यवस्थापन ही व्यवस्थापनाची इतर कार्य करता येत नाही. कारण विचार करा, तुम्हाला सुरुवातीचे कार्य नियोजन हेच का दिलेलं आहे, कारण अगोदर आपल्याला काय करायचं हे आपल्या ठिकाणी ठरावं लागतं आणि ही ठरवलं तरच आपल्याला बाकीचे कार्य ठिकाणी पूर्णपणे पार पाडता येतात. म्हणून अगोदर या ठिकाणी नियोजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर नियोजनाच्या महत्त्वामधला सगळ्यात शेवटचा मुद्दा तो म्हणजे नवीन कल्पनांना प्रोत्साहन देते. जर आपण योग्य वेळी योग्य नियोजन जर केलं तर आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये नवीन काही कल्पना आपल्या ठिकाणी आणायच्या असतील तर ते आपल्या ठिकाणी आणता येऊ शकतात. शेवटी आपल्याला कुठला ना कुठला तरी अनुभव त्या नियोजनामुळे आल्याचा आपल्या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजेच एखाद्या संस्थेच्या वाटचालीत आणि व्यक्तीच्या आयुष्यातही नियोजनाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. संघटनेच्या वातावरणात झपाट्याने बदल होत आहे असे भविष्यातही अत्यंत अनिश्चित आहे. योग्य योग्य नियोजनाच्या मदतीने जोखीम आणि अनिश्चितता कमी करता येते. आता नियोजन जर आपण जर केलं तर कुठल्याही कार्यामध्ये, कुठलंही व्यवस्थापन करता, कुठल्याही विषयामध्ये आपल्याला जोखीम कमी करण्यास मदत होते.
कारण व्यवसायामध्ये नफा मिळवायचा असेल तर आपल्याला व्यवस्थापनाचे पूर्ण कार्य या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. आणि आपल्याला सर्वात माहिती आहे, व्यवस्थापनाची कार्याची सुरुवात या ठिकाणी कशाने होते? नियोजनाने होते. म्हणून या ठिकाणी नियोजन कशा पद्धतीने करायचं, त्याच्यामध्ये कोणकोणत्या बाबीचा आपण विचार करायला पाहिजे, हे सर्व आपण 10चे 10 मुद्दे या ठिकाणी आपण इथे पाहिलेले. तर ही मुद्दे विशेषतः हा जो टॉपिक आहे आपला फक्त दैनंदिन पुस्तकातच नाही तर आपल्या आयुष्यातही आपल्याला याचा विचार या ठिकाणी नक्कीच करता येऊ शकतो. तर अशा रीतीनं आपण फ्रेडरिक विन्स्टन टेलर यांचा पूर्ण सिद्धांत पाहिल्याच्या नंतर दुसरा टॉपिक आपला चालू केलेला आहे, याचं नाव आहे व्यवस्थापनाचे कार्य. त्यामधलं आपण नियोजन हे पहिलं कार्य त्याचं कसं आहे किंवा व्यवस्थापन काय असते हे आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला उद्याच्या तासामध्ये आपल्याला पाहायचं की संघटन हे व्यवस्थापनाचं दुसरे कार्य नेमकं काय असतं त्याच्याबद्दल माहिती. जर आपलं पहिलं कार्य जर चांगल्या पद्धतीने कळालं तर दुसरं कार्य कळायला नक्कीच या ठिकाणी मदत होते. त्यामुळे आजच्या तासामध्ये आपण एवढं पाहिलं तेवढंच पुरेसं आजच्यासाठी आपल्या ठिकाणी सांगता येईल आणि या ठिकाणी आपण थांबणार आहोत. अशाच तुम्हाला व्यवस्थापनाच्या पूर्ण टॉपिक या ठिकाणी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपण SJ Commerce and Info या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.